नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकशे पंचवीस कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक दोन वक्कलला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि चिंगळी कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.